बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुडाळात आज मोठा राजकीय भूकंप झालाय. कुडाळ नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षांसह 7 नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केलाय. वैभव नाईक यांना हा मोठा धक्का मानला जातोय. सिंधुदुर्ग नगरी इथं झालेल्या भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात हा पक्ष प्रवेश पार पडलाय. पालकमंत्री नितेश राणे, माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. मध्यंतरी झालेल्या नगराध्यक्ष निवडीत ठाकरे पक्षाच्या नगरसेवकांनी व्हीप डावलून विरोधात मतदान केल्यामुळे महायुतीचा नगराध्यक्ष या कुडाळ नगरपंचायतीवर विराजमान झाला होता. त्यानंतर पुन्हा एकदा वैभव नाईकांना महायुतीनं जोरदार धक्का दिलाय. उपनगराध्यक्षांसह 7 नगरसेवकांनी हा प्रवेश केलाय. यामध्ये उपनगराध्यक्ष किरण शिंदे, श्रेया गवंडे, ज्योती जळवी, सई काळप, उदय मांजरेकर, श्रुती वर्दम हे ठाकरे पक्षाचे नगरसेवक, तर आफरीन करोल आणि अक्षता खटावकर हे काँग्रेस पक्षाचे नगरसेवक यांचा समावेश आहे. या पक्षप्रवेशामुळे आता मंदार शिरसाट यांच्या रूपानं केवळ एकच नगरसेवक ठाकरे गटाचा राहिलाय. त्यामुळे पुन्हा एकदा हा वैभव नाईक आणि ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.